चला जी. So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचा लाडका होस्ट Arjun Nimbalkar स्वागत करतो आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत गावावरून मुंबईला. व्हिडिओ खूप लेट टाकतोय, कारण लेट टाकण्याचं खूप अनेक कारणसुद्धा आहेत त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत लालपरीचा लाल परीचा प्रवास. तर प्रवास खूप सुंदर आणि अमेझिंग असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. ठीक आहे, चलो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य परिवहन सेवाच्या एस टी बसने आपण प्रवास करतो आहे. आणि जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सांगितल्यानुसार की वयोवृद्धांना हाफ तिकीट आहे, त्याच्यामुळे खूप अनेक गर्दी तुम्हाला बसमध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत पोलादपूर बस डेपोमध्ये. तुम्ही बघू शकता सुंदर आणि पूर्णपणे गर्दीने खचाखच भरलेलं असं पोलादपूर बस स्थानक. इथून आपल्या गावाला येण्या जाण्या सगळ्या गाड्या मिळतात. आणि ही आपली आहे एस टी गुहागर, पनवेल, ठाणे आणि भांडूप अशी आपली एस टी असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता एक एक करून सगळे क सगळे प्रवासी येतात, तोपर्यंत आपण थोडा टाईमपास करूया. तर चणे आणि शेंगदाण्याचा आस्वाद घेत घेत आणि बाहेर खिडकीतून बाहेर डोकवत मी इथं एन्जॉय करत होतो प्रवास. आणि थोड्याच वेळानंतर बस चालू झाली, पण बस चालू होईपर्यंत पूर्णपणे गरमीने हालत खराब झालेली, कारण की A C bus A C S T नव्हती त्याच्यामुळे. तर मस्तपैकी खिडकी उघडी ठेवून पूर्णपणे खिडकीची हवा घेत घेत आपण आपला जर्नी कंटिन्यू करूया. तर जसं जसं आपण एस टी डेपोमध्ये जाऊ तसं तसं हे विक्रेते आपल्याला मिळत जातात. तर आता मलाई कोल तर आपण ट्राय करूया. आणि त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य पदार्थ आणि इथे एकदम कमीत कमी दरामध्ये इथे तुम्हाला विकायला आलेले दिसतात. तर मित्रांनो, आपण घेतलेला आहे मावा कुल्फी. तर मावा कुल्फीची टेस्ट बघूया आपण कशी. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता एवढ्या उन्हामध्ये एवढे थंड थंड पाण्याची बॉटल आणि त्याचबरोबर अनेक कोल्ड्रिंक्स इथे सेल करतो तुम्हाला इथे लोकं दिसू शकतात. तर ही दृश्य सुद्धा खूप एकदम सुंदर असते. आणि त्याचबरोबर कलिंगड per piece ten rupees only. सुंदर असा देखा निसर्गाच्या सान्निध्यातून आपण आपला प्रवास चालू करतो पुन्हा एकदा.
तर मित्रांनो, आता जस्ट आपण महाड डेपोमधून निघालो आहे आणि महाड डेपोमधून निघाल्याच्या नंतर मला झोप लागली आणि झोप लागली आणि उठल्याच्या नंतर बघतोय तर बस थांबली होती. तर बस का थांबली होती ते मी बघण्यासाठी खिडकीतून वाकून बघितलं तर इथे मला काही वेगळंच चित्र जाणवलं. बघू शकता की आपल्या बसचा टायर पंक्चर झाला होता, त्याचीच सगळी पूर्ण तयारी चालू होती. जवळजवळ दोन तास इथे आम्हाला थांबावं लागलं. आमच्या बससारखी ही दुसरी बससुद्धा पंक्चर झाली होती, पण आमच्या आधी तिचा नंबर होता, त्याच्यामुळे ती आधी रिपेअरिंग करणार, त्याच्यानंतर आपल्या बसचा नंबर. तोपर्यंत थोडं फिरून घेतलं आणि थोडं खाऊन घेतलं. तर तुम्ही बघू शकता सुंदर आणि खूप साहसी असं हे कंडक्टर यांचं प्रवासन. तर मित्रांनो, आपल्या बसचं पण आता जवळजवळ ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे आणि यांनी सगळं केलेलं आहे. तर बस स्टेपनी आतमध्ये ठेवल्याच्या नंतर आपली बस पण आता हळूहळू मार्गीला मार्गी लागलेली आहे आणि जो काय आनंद झाला आहे तो काही वेगळाच होता, तुम्हाला सांगू नाही शकत. तर रामवाडी बस डेपोमधून निघाल्याच्या नंतर आता आपण थेट आता जाणार आहोत ते सरळ मुंबईला. दोन अडीच तास असेच गेले आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी नदी आणि नदीवरून जाणारा ब्रिज, सुंदर असं आणि मनमोहक असं निसर्ग सुंदर आपल्याला बघायला मिळतं इथे. मित्र, मुंबई एक्सप्रेस हायवेवरनं आपण वाशी मार्गे पनवेल मार्ग पनवेल मार्गे वाशी मार्गे आपण ठाण्यामध्ये जाणार आहोत. बघू शकता एकदाच आपण वाशीमध्ये आलेलो आहे. तर जवळ दोन अडीच तास कंटिन्यू ड्राईव्ह केल्याच्यानंतर आपण आलेलो आणि त्याचबरोबर खोपट बस डेपो इथे आपण थांबलो थांबणार आहोत, कारण इथून ती गाडी पुढे जाणार आहे सरळ भांडूपला. तर आपल्याला ठाण्याला थांबायचं तर आपण इथेच थांबणार आहोत. I hope video तुम्हाला आवडली असेल. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक सबस्क्राईब शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर. Thank you, bye.